नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता, मुलांच्या आवडीची टिफिनला अशी बटाट्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर ती लहान मुलांना बटाट्याचे पराठे चपातीसोबत खूप छान लागते. तसेच आपण टोमॅटो सॉससोबत आणि चपातीसोबत ही चटणी खाऊ शकतो. किती छान दिसते बघा. मुले असे आवडीने एक चपाती ऐवजी दोन चपाती खातात. सर्वच जणांना लहान मोठ्यांपासून सर्वांनाच आवडते. तर चला आज आपण अशी चटपटीत अशी झणझणीत बटाट्याची चटणी बनवणार आहोत. बघू शकता किती छान दिसते अशी चटणी, कुणालाही बघताच खावीशी वाटेल. तर चला सुरू करूया आपण व्हिडिओला. तर आता इथे मी 10 बटाटे घेतलेले आहेत, ते शेगडीवर उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. आता आपले बटाटे शिजून झालेले आहेत. बटाटे शिजवण्यासाठी मी पाणी टाकलं होतं आणि झाकण ठेवून 20 मिनिटे शिजवून घेतली बटाटे. आता बघू शकता ते आपले बटाटे शिजलेले आहेत. आता ही बटाटे आपण काढून घेऊया. बटाटे शिजले कसं चेक करायचं, तर सुरी असते ना, सुरी सहजपणे त्यामध्ये गेली पाहिजे आणि बटाटे तडकतात असे शिजल्यानंतर. आता हे बटाटे आपण त्याची साल काढण्यासाठी ते गरम पाणी ओतून द्यायचं आहे आणि त्यामध्ये थंड पाणी ओतायचं आहे, त्यामुळे आपल्या हाताला चटके बसत नाही. आता आपल्या हाताला चटके बसणार नाही त्यासाठी आपण आता हे बटाट्याची साली काढून घेणार आहोत. आता बटाट्याची साली काढून झालेली आहे. आता आपण हे छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेऊया. सुरीच्या साहाय्याने कट करायचे आणि काही काही असे मोठे मोठे तुकडे ठेवायचे आणि काही हाताने स्मॅश करणार आहोत.
सरळ सरळ कर ना, उभे उभे चौकोन चौकोन.
मुलांना जास्त असं असे एकदम बारीक बारीक झालेले नाही आवडत. काही आमच्या मुलांना आहे ना असे मोठे मोठे पीस आवडतात बटाट्याचे, खूप छान लागतात, पराठ्यासोबतही छान लागतात ते. आणि राहिलेले बटाटे जे आहे ना ते असे हाताने स्मॅश करून घ्यायचे, बारीक करायचे, थोडेसे, जास्त नाही करायचे, थोडेसे करायचे. बघू शकता मी इथे काही बटाट्यांचे असे फोडे फोडे केलेले आहे सुरीच्या साहाय्याने आणि काही स्मॅश केलेले आहेत हाताच्या साहाय्याने. आणि तोपर्यंत मी बाकीकडे 3 कांदे आणि 2 टोमॅटो कापून घेतलेले आहे बारीक. तर आता आपण कढई ठेवून द्या गॅसवर. कढई तापली की त्यामध्ये टाकायचे तेल.
तेल चांगले कडकडीत गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आणि 1 चमचा जिरे टाकायचे. जिरे छान फुलले आणि मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण टाकूया खूप सारा असा कढीपत्ता. कढीपत्ता असा जास्त जर असेल ना तर आपल्या बटाट्याच्या चटणीला अशी एक खूप छान अशी टेस्ट येते. जास्त कमी टाकायचं आहे, कंजूसपणा नाही करायचा इथे. आणि कांदे बारीक कापून घेतलेले आहे ना ते त्यामध्ये आपण परतण्यासाठी टाकून देऊया. कांदा असा उलटणीच्या साहाय्याने असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आहे ना तोपर्यंत आपण 1.5 कांडी लसूण सोलून घेतलेला आहे आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या अशा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. शक्यतो खलबत्त्यामध्येच कुटायचं, त्यामुळे आपल्या चटणीला खूप छान टेस्ट येते. आणि लसूण जास्त कमी वापरायचं आहे. आणि कांदा परतताना त्यामध्ये टाकायचं थोडंसं मीठ, त्यामुळे आपला कांदा जो आहे ना तो लवकर परतला जातो. आता आपला कांदा परतत आलेला आहे. आपण या स्टेजला टाकूया जे आपण लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा केला होता ना खलबत्त्यामध्ये ओबडधोबड, तोच त्यामध्ये टाकायचा आहे. जास्त बारीक नाही करायचं, थोडं ओबडधोबडच राहून द्यायचं आहे, त्यामुळे चटणीला टेस्ट खूप छान येते. चांगलं परतून घ्यायचं आहे त्याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत. आणि चिरलेले टोमॅटो टाकून द्यायचे. टोमॅटो चांगले मऊसूद होईपर्यंत परतायचे आहे, एकसारखे हलवत राहायचे आहे. आता या स्टेजला आपण टाकूया 1 चमचा हळद टाकायची आहे आपल्याला. धना पावडर टाकूया 1 चमचा. धना पावडर तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, ऑप्शनल आहे, टाका किंवा टाकू नका. माझ्याकडे आहे म्हणून मी टाकली, खूप छान येते टेस्ट त्याने. आणि परतून घ्यायचं आहे. आता आपण जे स्मॅश केलेले बटाटे होते ना ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि परतून परतून घ्यायचे उलटणीच्या साहाय्याने. अशी जर बटाट्याची चटणी केली ना तर बटाट्याची चटणी पुरत देखील नाही आणि याचे आपण पराठे देखील खूप छान बनवू शकतो. आपले पराठे देखील फुटत नाही. फक्त पीठ मळताना ना पराठे करताना थोडंसं पीठ घट्टसर ठेवायचे. पण आता ही मी फक्त बटाट्याची चटणी केली आहे. आणि आता बटाटे परतून झाले की चांगले त्यामध्ये टाकायचं आहे मीठ चवीनुसार. आपण अगोदर कांदा परतताना मीठ टाकलं होतं ना, त्यानंतर आपल्याला हिशोबानेच मीठ टाकायचं आहे, त्यामुळे लक्षात असू द्या की आपण कांदा परतताना मीठ टाकलं होतं. आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचे बटाटे.
आता बटाटे थोडीशी 1-2 मिनटं परतून घ्यायची चटणी आपली चांगली. चटणी परतली की त्यामध्ये आपण टाकायची आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, वरती भुरभुरून द्यायची आहे. आता बटाट्याची चटणी परतलेली आहे ना, तर मी यावर टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. खूप छान लागते वरतून टाकल्यानंतर आणि दिसायलाही खूप छान दिसतं, आकर्षक रंगीबेरंगी दिसते आपली चटणी. लाल व्हाईट कलर असतो, पिवळा कलर असतो, हिरवा कलर असतो आणि कांद्याचा पिंकिश कलर असतो ना, त्यामुळे एकदम छान दिसते आणि मुलं एकदम आवडीने खातात ही चटणी. मी चटणी केली होती ना, माझ्या मुलांनी मागून मागून खाल्ली. जेव्हा आपण एक चपाती खातात ना मुलं, त्याऐवजी ते 2 चपाती खातात. तर अशी बटाट्याची चटणी आपल्या मुलांना घरी नक्की बनवून खाऊ घाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.